रामराम मंडळी, Pinakcompanyमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, हा एक ड्रॅगन फ्रूटचा प्लांट लावलेला आहे आम्ही. तर कसं आम्हाला शेतीमध्ये लागवड करायची होती, त्या अगोदर आम्ही एक दोन प्लांट लावून बघितले की आमच्या याच्यामध्ये इकडं ह्या वातावरणामध्ये प्लांट ग्रो होतं का नाही, ती ट्रायल घेण्यासाठी आम्ही हे बघा दोन प्लांट लावलेले आहेत. हे अशा प्रकारे की याला दोन पानसुद्धा फुटलेले आहे. आता छोटंसं वरती एक पान परत फुटलेलं आहे. हे लावताना आम्ही याला एक गड्डा करून त्यामध्ये शेणखत टाकून बुरशीनाशक टाकून ह्या अशा प्रकारे लागवड केलेली आहे. बघा, या साईडला एक झाड आहे, ह्या साईडला एक झाड आहे. आता ह्या दोन्हीच्या मध्ये एक पोल लावायचा आहे, कारण की नंतर पुढे चालून ह्या झाडांची जर वाढ झाली त्या पोलला त्याला बांधता येईल, कारण की हा पूर्ण आपल्या झाडासारखा वाढत नाही, त्याला सपोर्ट म्हणून एक पोल लावायला लागतो. की प्रत्येकी आपण जर शेतामध्ये जरी लागवड केली तर प्रत्येकी पोलला आपल्याला चार प्लांटची गरज असते, पण आपण तीन पण लावू शकतो, कारण की नंतर पुढं चालून ना समजा त्यामध्ये खूप असं फांद्या वगैरे फुटल्या फुटतं, त्यामुळं दाटी होऊन जाते. तर तीन प्लांट लावले तरी होऊन जातात. बघा, अशा प्रकारे प्लांटची वाढ झालेली आहे. तर याला लावून जवळपास तीन ते चार दिवस झालेले आहे. मार्केटमध्ये याची कलम जवळपास सत्तर ते ऐंशी रुपयाला भेटून जाते. लागवडीपासून जवळपास सतरा अठरा महिन्याच्या नंतर याला लगेच फळं लागायला सुरुवात होतात. पहिल्या वर्षी जवळपास दोन तीन कळ्या येतात, नंतर जसजसं झाड मोठं होत जाईल तसं तसं जास्त प्रमाणात फुलं वगैरे लागायला सुरुवात होते. आणि हा एकमेव प्लांट असा आहे की याला कोणतीच फवारणी वगैरे काही लागत नाही आणि जास्तीत जास्त समजा चौवेचाळीस पंचेचाळीस टेम्परेचरपर्यंतसुद्धा हे सर्वाईव्ह करू शकतं झाड. याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी भेटतात. हा प्लांट जो लावलेला आहे आम्ही, हा जम्बो व्हरायटीचा आहे. आणि कोणतीही गोष्ट आपल्याला जर लागवड करायची असेल त्या अगोदर एका दोन प्लांट आपण अगोदर लावणं गरजेचं असतं, कारण की आपल्या सगळीकडे वातावरण चेंज होत जातं. आपल्या वातावरणामध्ये खरंच अशा प्रकारे हे प्लांट ग्रो होतं आहे का, की त्यांना फळं लागतात का, त्यामुळे एक ट्रायल घेणं गरजेचं असतं अगोदर. त्या हिशोबाने आम्ही हा एक दोन प्लांट लावून बघितलेले आहे. तरी एक वर्ष बघू याची वाढ चांगली होते का, फळधारणा कशी होते काय, त्या त्यानुसार आम्ही नंतर मग लागवडीचा विचार करू. कारण एकदम लागवड करून खर्च करून नुकसान करण्यापेक्षा एक वर्ष अगोदर ट्रायल करून बघू. फक्त लावतानाच प्लांटच्या बाजूला बुरशीनाशक वगैरे टाकून शेणखत टाकून व्यवस्थित लावायचं, कारण की त्यानंतर वाढीसाठी त्याचा शेणखताचासुद्धा फायदा होतो त्याला. तर या अशा प्रकारे प्लांटची वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.